हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. अडतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक क्रमांक अडतीस वाचूया. अर्जुन हा श्लोक बोलत आहे. कश्चित् न उभय विभ्रष्टः छिन्न अभ्रम इव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणः पथि. भाषांतर, हे महाबाहो कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना? तर अर्जुन प्रश्न विचारतो आहे हा. तर ह्या आधी अर्जुनाने सदोतीसाव्या प्रश्ना सदोतीसाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला होता आणि त्याचा विस्तार म्हणजेच हा अडतीसावा श्लोक आहे. तर सदोतीसाव्या श्लोकाचं भाषांतर वाचते आणि मग हा अडतीसावा श्लोक आपण समजून घेऊया. तर सदोतीसाव्या श्लोकामध्ये अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला योग्याला कोणती गती प्राप्त होते? आणि अडतीस मध्ये आता अर्जुन म्हणतो आहे की हा जो ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला मनुष्य आहे त्याला आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर व्हायला लागणार नाही ना, असं अर्जुन विचारतो आहे. शब्द जाणून घेऊया. दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द आहे बघा, त्यामध्ये लिहिलं आहे महाबाहो. तर इथे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना महाबाहो म्हणतो आहे आणि विचारतो आहे. शेवटचे जर तीन शब्द बघितले दुसऱ्या ओळीत, विमूढो ब्रह्मणः पथी. विमूढो शब्दाचा अर्थ बघून सांगते, मोहग्रस्त. ब्रह्मणः ब्रह्मप्राप्ती, पथी म्हणजे मार्गावर, म्हणजे ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट पतन झालेला हा जो मनुष्य आहे त्याच्याबद्दल अर्जुन विचारणा करतो आहे.
तर आता शब्द बघा तुम्ही पहिल्या ओळीतले, कश्चित न म्हणजे की, काय आणि नाही, हे जरा बाजूला ठेवूया. उभय, उभय म्हणजे दोन्ही. तर दोन्ही, दोन्ही म्हणजे काय, तर आपण भाषांतरात वाचलं आध्यात्मिक आणि भौतिक यशमार्गावरून. अर्जुनाला प्रश्न पडला आहे की हा जो ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला योगी आहे तो आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून <clears throat> आता अ विभ्रष्ट हा शब्द तुम्ही बघाल तर उभयच्या पुढे आहे. विभ्रष्ट म्हणजे भ्रष्ट म्हणजेच नष्ट तर होणार नाही ना, असं अर्जुन विचारतो आहे. आणि यासाठी तो एक उदाहरण देतो आहे, एक तुलना करून सांगतो आहे. तर पुढे दिलंय बघा, विभ्रष्टच्या पुढचा शब्द आहे पहिल्या ओळीत, छिन्न अभ्रम इव नश्यती. तर छिन्न म्हणजे छिन्न विछिन्न किंवा फुटलेल्या, अभ्रम म्हणजे ढग, इव नश्यती. तर अर्जुन प्रश्न विचारतोय की छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन, जसं म्हणजे एखादा ढग छिन्न विछिन्न होऊन जातो तसं हा जो योगी आहे तो असा भ्रष्ट होऊन, योग मार्गावरून भ्रष्ट होऊन त्याचं काय होतं, तो भ्रष्ट तर होऊन जाणार नाही ना, म्हणजे त्याचं काय होईल, आध्यात्मिक पण नाही, यशोमार्गात यशस्वी, भौतिक यशोमार्गात पण यशस्वी नाही, तर काय होईल? तर यासाठी वैष्णव आचार्य समजवतात, हे उदाहरण जे आहे ना ढगाचं, तर त्यासाठी ते म्हणतात की तुलना करून समजवतात की हा जो अष्टांग योगी आहे तो कोण आहे, एक साधारण मनुष्य समाजातला एक व्यक्ती आहे ज्यांनी ठरवलंय की आता मी अष्टांग योगाचा अभ्यास करेल. आणि अष्टांग योगाबद्दल आपण या ध्यान योग सहाव्या अध्यायात सगळं वाचलंय की एकांतात वगैरे त्याला जावं लागतं. असा हा जो अष्टांग योग योगाचा अभ्यास सुरू करणारा जो व्यक्ती आहे तो आपला जे समाज आहे त्याच्यापासून बाजूला जातो, एकांतवासात राहून अष्टांग योगाचा अभ्यास करायला लागतो. तर ह्याची तुलना कशी केली आहे की तो एक असा एक ढग आहे, एक समूह आहे. तर एखादा ढग आपल्या समूहापासून छोटासा हा ढग आहे तो बाजूला झाला म्हणजेच काय, त्यांनी आधीच्या ढगाचा जो गट आहे, ग्रुप आहे, त्याला सोडलंय. हा, आणि आता तो काय करतो आहे, बाजूला झाला आहे आकाशामध्ये. एवढं आपल्याला कळलं ही तुलना. तर आता हा जो अष्टांग योगी आहे तो काय करतोय, आध्यात्मिक मार्गामध्ये हळूहळू प्रगती करतो आहे, पण अजून काही तो पूर्ण प्रगत झालेला नाहीये, सफल झालेला नाहीये. म्हणजेच हा जो छोटासा ढग आहे तो आपल्या आधीच्या ढगाच्या गटाला सोडून बाजूला गेला आहे, पण अजून मोठा ढग आहे त्याला तो जाऊन काही चिकटलेला नाहीये. म्हणजेच तुलना ही केली आहे की हा जो अष्टांग योगी आहे तो अजून काही सफल झाला नाहीये अष्टांग योगाच्या अभ्यासामध्ये. हा, तर मग असा जो आता पुन्हा आपण ढगाकडे येऊया. तर ढगाने आधीचा ढगाचा गट सोडलाय आणि आता तो एकटाच आहे, छोटासा ढग अख्ख्या आकाशात, आणि अजून त्यांनी मोठा जो ढगांचा गट आहे त्याला अजून तो जाऊन चिकटला नाहीये. आणि वारा आला तर तो जो छोटासा ढग आहे त्याचं अस्तित्वच नष्ट होऊन जातं जणू काही. आपण जर आकाशात बघितलं असेल तर खूप सारे ढग असतात आणि वारा येतो, एखादा ढग आहे तो छोटासा बाजूला आहे आणि वाऱ्यामुळे तो इतका इकडे तिकडे ढकलला जातो की त्याचं अस्तित्वच नष्ट झाल्यासारखं आपल्याला वाटतं. तर ही तुलना देऊन अर्जुन प्रश्न विचारतो आहे की हा जो यो-, योगभ्रष्ट योगी आहे तो जसा तो ढग नष्ट होतो तसा हा योगी जो आहे तो भ्रष्ट तर होऊन जाणार नाही ना, त्याचं काय होईल, असं सगळं अर्जुन प्रश्न विचार विचारत आहे. तर आपण गीताभूषण टीका वाचूया. श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते समजावतात की सहा पॉईंट सदोतीस या श्लोकामध्ये विचारलेला जो प्रश्न होता, अर्जुनाने प्रश्न विचारला होता, त्याचाच हा विस्तार आहे. तर आता या अडतीसाव्या श्लोकात अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो आहे की असा हा आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रयत्न करणारा योगी जेव्हा असफल होतो तेव्हा त्याला कोणताही भौतिक लाभ होत नाही का? कारण तो योगी आहे तो स्वर्ग प्राप्ती व्हावी आणि मला तेथे इंद्रिय तृप्ती मिळावी या अपेक्षेने या अष्टांग योग मार्गाचं आचरण करत नव्हता. आणि त्या अष्टांग योगाने अष्टांग योग पद्धतीमध्ये परिपूर्णत्व, सफलता पण प्राप्त केलेली नाहीये, कारण तो आधीच ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झाला आहे आणि त्यामुळे त्याला आध्यात्मिक यशही मिळत नाही. म्हणजे असा असफल योगी नाही भौतिक लाभ प्राप्त करत आणि नाही आध्यात्मिक त्याला सफलता मिळते आहे, तर तो आणि तो काय परमात्म्याचं दर्शन पण करू शकला नाहीये. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारच्या फळांपासून, यशापासून तो वंचित झाल्यामुळे असा हा योगी भ्रष्ट तर होत नाहीये ना, असा प्रश्न अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो आहे. तर भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणतात, तर हे सगळे हे जे संवाद आहेत ते वैष्णव आचार्य असे महान संत जसे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते संवाद रूपात, संभाषण रूपात हा ही जी चर्चा आहे ती आपल्या समोर ठेवतायत की अर्जुन जेव्हा हा प्रश्न विचारतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणतात की या विषयाची चिंता करायची काय आवश्यकता आहे, तू का बरं या विषयाची एवढी चिंता करतोय? तर भगवंतांना उत्तर देताना अर्जुन म्हणतो आहे चिंतेची आवश्यकता यासाठी आहे कारण असा व्यक्ती कसा आहे, शेवटी या अडतीसाव्या श्लोकात म्हटलंय विमूढो ब्रह्मण पथी, म्हणजे तो ब्रह्मप्राप्ती अजून करू शकला नाहीये. ब्रह्मणाचा शब्द अशा अर्थ बघा, ब्रह्मप्राप्ती, तर या ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून तो मोहग्रस्त झाल्यामुळे भ्रष्ट झाला आहे, त्याला ब्रह्मप्राप्ती झाली नाहीये. तर त्यामुळे मला चिंता करायची आवश्यकता तर आहेच की त्याचं काय होतं, असं करून हा प्रश्न अर्जुन हा भगवंतांसमोर प्रश्न मांडत आहे असं श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. तात्पर्य वाचूया. उन्नतीचे दोन मार्ग आहेत. जे भौतिकवादी आहेत त्यांना अध्यात्मामध्ये मुळीच रुची नसते, म्हणून ते आर्थिक विकासाद्वारे भौतिक प्रगती करण्यास उत्सुक असतात किंवा सकाम कर्माद्वारे उच्चतर लोकांची प्राप्ती करण्यास उत्सुक असतात. तर उन्नतीचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग जो आहे भौतिकवादींचा, तो आपण पहिले वाचलाय, त्याच्याबद्दल नीटपणे जाणून घेऊया. तसे जे भौतिकवादी आहेत त्यांना अध्यात्मामध्ये रुची नाहीये. मग ते काय करतात, पुढे बघा दुसऱ्या ओळीत दिलाय, आर्थिक विकासाद्वारे भौतिक प्रगती करण्यास उत्सुक असतात. म्हणजे काय आहे, धन कमवतात आणि ऐश आरामात राहू इच्छितात. किंवा इथे पुढे दिलंय सकाम कर्माद्वारे उच्चतर लोकांची प्राप्ती करण्यास उत्सुक असतात, म्हणजे सकाम कर्म करतात आणि पुण्य गोळा करून स्वर्ग लोकात जाऊन आणखीन मी इंद्रिय तृप्ती करेन अशी त्यांची इच्छा असते.
तर आज आपली वेळ झाली आहे, विराम देऊया आणि हे उरलेलं तात्पर्य आहे ते आपण उद्याच्या भागात वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.